छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांवर जी अमानुष मारहाण झाली त्याचा आम्ही निषेध करतो सत्ताधाऱ्यांनी टगेगिरी आणि टपोरीगिरी करू नये सत्तेचा माज आणि मस्ती दाखवण्याचा प्रयत्न करू नये सूरज चव्हाण सारखे नेते असू शकतात निवेदन दिलं म्हणून तुम्ही खुंबे बुके तोंड फोडताय रक्तबांबाळ करताय माणसाला झुंडीने तुम्ही मारताय त्याचं मॉब लिंचिंग करताय पोलिस नसते आले तर तुम्ही मारून टाकायला लागले होते अरे गुन्हा काय ठीक आहे पत्त्या टेबलवर ठेवल्या सुनील तटकरेंना किती टाके पडले त्यांना ते त्यांच्यावर पत्त्यांनी घाव केला हल्ला प्रतिना प्रतिकात्मक आंदोलन केलं तर ते सहन करा बेकायदेशीर असेल तर पोलिसांना गुन्हा दाखल करायला हवा तुम्ही खुंबे आणि बुक्याने मारता प्रदेशाध्यक्ष म्हणून मिरवता लाज वाटली पाहिजे अजितदादा पवार यांना आमचा सल्ला हे असे लोक सोबत ठेवल्या हो कशा प्रकारे पक्ष पुढे जाणार आहे अरे मराठा समाजाचे शेतकरी समाजाचे बांधव आणि तुम्ही त्यांना मारहाण करताय कुत्र्यासारखी निवेदन दिलंय फोटो काढलाय त्याच्यानंतर रूममध्ये गाठून मारताय आणि पुन्हा उत्तर देता बिनलाजासारखं असंवैधानिक बोलले असंवैधानिक बोलले रम्या खेळणं संविधानिक आहे अधिवेशनामध्ये रमी खेळणं संवैधानिक आहे त्या असंवैधानिक घटनेवर जर त्या ठिकाणी प्रश्न विचारला तर तुम्हाला लाज वाटते तुम्ही त्याला मारून टाकणार खून करणार त्याचा यासाठी काढला होता तुम्ही महाराष्ट्राचा दौरा बहुजनाचे मुर्दे पाडायचे होते तुम्हाला चित्र बघितलं तुटून पाडलंय मॉब लिंचिंग सारखं मॉब लिंचिंग करता तुम्ही शेतकऱ्याच्या कर्जमाफीबद्दल तुम्ही बोलत नाहीत बीडच्या दौऱ्यावर आले ज्ञानेश्वरी मुंडेला तुम्ही भेटायला गेले नाहीत साक्षी कांबळेच्या आईला तुम्हाला भेटावं वाटलं नाही मुद्द्यांवर तुम्हाला घेणं देणं नाही आणि प्रश्न विचारला निवेदन दिलं म्हणून तुम्ही मारताय जाहीर आव्हान आहे तुम्ही पत्रक काढा की आमच्याकडे निवेदन घेऊन येत जाऊ नका तुमच्याकडं कुणीही येणार नाही पण अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या लेकरांना मारताय मीडियामध्ये मीडियासमोर प्रेसमध्ये सुनील तटकरेंची सुद्धा चौकशी झाली पाहिजे सुनील तटकरेंच्या इशाऱ्यावरती मारलंय का याच्या सखोल चौकशी करून गृहमंत्र्यांनी कारवाई करावी ही पद्धत नाही भयभीत करणे अशा पद्धतीने कोण येईल तुमच्याकडं म्हणजे आमच्याकडं निवेदन घेऊन येऊ नका मागण्या घेऊन येऊ नका नाव बदला पक्षाचं लोकशाही कुठे पक्षात सत्ताधाऱ्यांनी किती संवेदनशील असलं पाहिजे सत्ताधाऱ्यांनी किती शालीन असलं पाहिजे सत्ताधाऱ्यांनी किती स्वागत करण्याची भूमिका असली पाहिजे समजून घेण्याची भूमिका असली पाहिजे सत्ताधारी खुंबे घाला लागलेत भुक्क्या मारायला लागलेत शिव्या द्यायला लागलेत ते पूर्ण रेकॉर्डिंग बारकाईने ऐकली घाणघाण शिव्या देता आया बहिणीवर आता त्या कार्यकर्त्याच्या आया बहिणीने काय केलंय त्याची इजाऊंच्या लेखीने काय केलंय ले। घाणघाण शिव्या देताय तुम्ही निवेदन दिलं म्हणून हो संताप असतोय कार्यकर्त्यांचा बोलणार प्रश्न विचारणार कोण लागून गेले तुम्ही दादा लागून गेले तिकडं तुमच्या नेत्यावरती घाण बोललं जातंय टार्गेट केलं जात आहे त्याच्या केसाला धक्का लावण्याची तुमची हिंमत नाही छावा संघटना असेल छोट्या मोठ्या संघटना असतील त्या पोटतिडकीने प्रश्न मांडतात तर त्यांचं स्वागत करायचं सोडून तुम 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 तुम्ही त्यांना मारताय याच सगळ्या संघटनांनी तुम्हाला उभा केलं विसरलात याच सगळ्या संघटनांनी तुम्हाला राज्य दिलं विसरलात कशासाठी हे चुकीचं आहे असंवेदनशील कृत्य ह्या सूरज चव्हाण जे आहे कारवाई कठोर झाली पाहिजे पुन्हा तेच मागणी करतायत की पोलिसांनी कारवाई करावी कुणावर करावं व्हिडिओमध्ये तुम्ही खुंबे मारताना दिसताय आणि तुम्ही म्हणताय पोलिसांनी त्यांच्यावर कारवाई करावी करा, करा तुम्ही पोलिसांना कारवाई करायला हवा तुम्ही खुंभ्याने मारा अरे बंदुकीच घेऊन फिराना कुणी निवेदन द्यायला आले की गोळ्या घाला बायकॉट करू आम्ही तुम्हाला तुमच्याकडे येणार सुद्धा नाहीत संविधानिक हक्क आणि अधिकार निवेदन घेऊन जाणं म्हणून येतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने दिलेला सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारण्याचा हक्क आहे म्हणून येतो तुम्ही तर बंदुकी घेऊन उभा राहाल उद्या जातीच्या मुद्द्यांच्या चष्म्यातून बघून तुम्ही मारता काही तासात ह्या प्रदेशाध्यक्षाची उचलबांगडी झाली पाहिजे काही लय मोठा तीर नाही मारला अजितदाता यांनी अशानी पक्ष चालणार नाही अनेक लोकांचे निवेदन पक्षाचा नेता घेतो वेलकम करतो आणि तुम्ही मारताय कुणी सांगितलं तुम्हाला मारायलाची चौकशी झाली पाहिजे आणि ते सगळे कॅमेऱ्यात दिसणारे अटक झाले पाहिजेत गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आमची मागणी आहे की हे योग्य नाही लोकशाहीची गळचेपी योग्य नाही आंदोलकांची गळचेपी योग्य नाही हे असं झालं की आम्हाला निवेदन देऊ नका आम्ही राम्या खेळू काही खेळू प्रश्न विचारू नका कृषी मंत्री राम्या खेळतो हे संवैधानिक आणि प्रश्न विचारतो तो असंवैधानिक विचार वारे वा व्याख्या आम्हाला वाटलं होतं तुम्हाला थोडी बुद्धिमत्ता असेल सूरज चव्हाण तुम्ही तर टगे निघाले अरे खुंबे मारताय बुख्या मारताय ह मारून टाकता माणसाला माणूस त्या ठिकाणी मान खाली घालून बसला आहे तुम्हाला शिवी देत नाही तुम्हाला विरोध करत नाही तर त्याच्यावर तुम्ही सहा सहा सात सात जण तुटून पडताय काय फरक आहे तुमच्यात तुम्ही तर यु पीचा पॅटर्न इतर राबवायला निघालात मॉब लिंचिंगचा झुंडीचा ही गुंडगिरी टगेगिरी आणि टपोरीगिरी सत्ताधाऱ्यांनी सुरू करावी याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव महाराष्ट्राचं असू शकत नाही संतापजनक आहे आज छावा आहे उद्या आम्ही परवा दुसरा आहे आमच्याकडं निवेदन आणि मागण्याच्या पलीकडे आधार काय आणि तो तुम्ही हिसकावून घेणार भयभीत करणार असं असेल तर सत्तेत बसू नका सत्तेत बसायचं असेल तर ऐकायचं शिका गुर्मी चालणार नाही दादागिरी चालणार नाही अरे तुमच्या नेत्यांनाच शिव्या घातल्या जात आहेत तुमच्या नेत्यांना टार्गेट केलं जात त्याला तुम्ही काय बोलत नाहीत पण मागण्या घेऊन निवेदन घ्यायला येतोय त्याला तुम्ही हल्ला करताय याची उचलबांगडी करा आणि याच्यावरती कारवाई करा बिलकुल येणाऱ्या काळात शेतकऱ्यांचा तळतळाट तर तुम्हाला लागल्याशिवाय राहणार नाही अरे शेतकरी तडफडून मरतोय कर्जमाफी करत नाहीत म्हणून प्रश्न विचारायला गेलो तर तुम्ही मारायला लागलात या मारण्याचा संवैधानिकरित्या लोकशाहीच्या माध्यमातून मतातून येणाऱ्या काळात उत्तर दिल्याशिवाय जनता शांत बसणार नाही शेतकरी शांत बसणार नाही लक्षात ठेवा आणि पुन्हा घटनाहून माफी मागायची सुद्धा अक्कल नाही प्रदेशाध्यक्ष आणि नेत्यांनी स्वतः माफी मागितली पाहिजे या घटनेबद्दल आणि दहशत तर बिलकुल निर्माण होणार नाही लक्षात ठेवा तुम्हाला वाटेल एकाला मारलं म्हणजे पुन्हा कुणी येणार नाही हा तुम्ही पत्र काढा की आमच्याकडं निवेदन घेऊन येत जाऊ नका तुमच्याकडं कुणी येणार पण नाही खुशाल सत्ता चालवा तुम्ही प्रश्न विचारणाराला जर दडपणार असाल तर दुर्दैवी आहे याची सखोल चौकशी झाली पाहिजे की हा हल्ला कोणी करायला लावला का केला कोण पुन्हा ती साखळी तयार झाली ती पुन्हा कुठं सक्रिय झाली कशासाठी मारलं पोलिस नसते आले तर तुम्ही मारून टाकला असतं आणि पाण्याच्या ऐवजी पुन्हा तोच फॉर्म्युला वापरला असता हे कोण करत आहे आणि निघाले महाराष्ट्राच्या दौऱ्यावर लोकांचे प्रश्न समजून घ्यायचे नाही हे असे दौरे असतात बंद करा हे दौरे असे जर लोकाला तुम्ही मारहाण करत असाल तर जाहीर निषेध करतो मी